श्री Swami Samarth. आपल्या ब्रह्मांड नायकमध्ये कापूरगंध हा फ्लोअर क्लीनर आहे. आज आपण याचं विशेष महत्त्व जाणून घेणार आहोत. आपण रोज घरात फरशी पुसताना अनेक केमिकल असलेले फ्लोअर क्लीनर वापरतो, पण कापूरगंध फ्लोअर क्लीनर हा त्यापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे, कारण तो संपूर्ण नैसर्गिक पद्धतीने बनवलाय. या फ्लोअर क्लीनरमध्ये भीमसेन कापूर, तुरटी आणि गोमूत्र यांचा समावेश आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाहीये, त्यामुळे फरशी पुसल्यानंतर घरात दरवळणारा सुगंध हा शुद्ध आणि नैसर्गिक असतो. हा कापूरगंध घरातील नकारात्मकता कमी करतो. नियमित वापरामुळे घरातील वादविवाद आणि भांडणं ही कमी व्हायला मदत होते. तसंच वास्तुदोष आणि स्वप्नदोष सुद्धा कमी होण्यासाठी हा अत्यंत उपयुक्त ठरतोय. त्यामुळे घर स्वच्छतेसोबतच सकारात्मकता आणि सात्विक वातावरण हवं असेल तर आपल्या ब्रह्मांड नायकमधील कापूरगंध फ्लोर क्लीनर हा नक्की वापरून पहा. आपलं ब्रह्मांड नायक हे दादर पश्चिम रेल्वे स्टेशनपासून फुल मार्केट जवळ कबूतरखान्याच्या गल्लीमध्ये आहे. याचा संपूर्ण पत्ता आपल्या स्क्रीनवर हा दिसतोय. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरही आमच्याशी व्हॉट्सॲपद्वारे संपर्क साधू शकता. श्री Swami Samarth.